Hello everyone, welcome back to my channel. मी श्रुतिका आणि तुमचं माझ्या NavyaArambh या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. सो निघालेलो आहोत ऑफिसला. ट्रेननंतर पुन्हा बस पकडून ऑफिसला पोचण्याचे प्रयत्न आमचा चालू होता आणि इकडे नेमका लागलेला आहे सिग्नल. बऱ्याचदा आमची बस पहिल्या नंबरला असते सिग्नलमध्ये. आणि इकडे चाललेलो आहोत ऑफिसला. मस्त रेडी होत होतो. फ्लेक्स काढा बाहेर. त्याचं डोकं खाऊन खाऊन कापले.
पाणी करते.
मॅडमने पण फ्लेक्स कापले, पण अजून बघूया कधी काढते बाहेर. त्याचं डोकं खाऊन, त्याला वेळ नव्हता तरी त्याचं डोकं खाऊन खाऊन कापले. इकडे मॅडमचे फ्लिक्स कट.
हे बघ, हे बघ, इथे गेले फ्लिक्स आता पाठी.
काय केलंय तुम्ही केस?
बुटॉक्स.
बुटॉक्स आणि काय आता नवीन काय आलंय?
नॅनोप्लास्ट.
हां, तर मॅडमनी बुटॉक्स आणि नॅनोप्लास्ट केलं आहे. ठीक है ना, सब करना चाहिए ना खुद के लिए, खुद भी अच्छा दिखना चाहिए.
साल में एक बार पैसा खर्च करना
उसका पॉइंट होता है, साल में एक बार तो बालों पे खर्चा, खुद पे खर्चा कर ही सकते हैं ऐसा. आणि हा माझा तोच कुर्ता आहे जो मी तुम्हाला कालच्या व्लॉगमध्ये दाखवलेला. आणि मस्त घरी निघालेलो आहोत. फायनली घरी जायची वेळ झालेली आहे. दिवसभर कामं करून असं होतं की कधी सुटल्यावरती कधी घरी पोचतो आहे. तर बस, ट्रेन, पुन्हा प्रवास चालू झालेला आहे. चलो कुछ खाते हैं. तर आम्हाला 6:15लाच बसने सोडलेलं आहे बोरिवली स्टेशनला आणि इतका वेळ आमची ट्रेन आहे 6:50ची. म्हणजे इतका वेळ आम्ही काय करणार आहे आम्हालाच माहिती आहे. सो आमचा टाइमपास आता आम्ही टाईम आमचा पाणीपुरीवर काढणार आहे. पाणीपुरी खायच्या तयारीत आहोत. पाणीपुरी वगैरे खाऊन पण फक्त आता वाजलेले आहेत 6:33. अजून आमच्याकडे तरीसुद्धा 44ची ट्रेन आहे. अजून 10-15 मिनटं उरलेले आहेत.
अरे विपुल.
किरण येणार आहे घ्यायला. बघूया. पप्पांना तर बोलले ट्रेंड्सच्या इथे उभा आहे मी, पण मला 101% गॅरंटी आहे की तो आला नसेल. बघूया. आज आहे उभा. आज वेडं नाही बनवलं आहे. सो आज आहे फ्रायडे आणि मी आलेली आहे मम्मीकडे.
कारण माझी मम्मी गेलेली आहे मालवणला आणि मी मम्मी आणि नाही, मम्मी तर गेली आहे मालवणला, मी पप्पांसोबत आणि किरणसोबत राहायला. मी आणि सिद्धांत दोघं पण इकडे आलो आहे, कारण की मम्मी नाही आहे, तर बोललो जेवण वगैरे मी बनवेल. तसं तर पप्पांना माझ्या भरपूर चांगलं चांगलं जेवण येतं, पण ते खूप पसारा करतात, खूप पसारा. जेवण केल्यावरती पसारा एवढा असणार, एवढा असणार की काय विचारू नको. आणि असं मम्मीचं पप्पांचं असं टेन्शन राहतं माझ्या मम्मीला, म्हणून बघतात ते व्हिडिओ बनवताना. त्याच्यामुळे मी ठरवलं की मी इकडे येऊन राहते, म्हणजे मम्मी पण रिलॅक्स माइंडने तिकडे एन्जॉय करेल आणि मी इकडे ह्या दोघांसोबत टाईम पण स्पेंड करू शकते. सो अशा विचाराने आलेला आहे, असा प्लॅन आहे आमचा. बघूया आता ते कसं चालतं आहे, सो कसं वर्कआउट होतं आहे प्लॅन ते बघूया. सो त्याच्यामुळे मी आता घरी गेली, ऑफिसवरून आल्यावरती किरण मला घ्यायला आला, मग घरी गेली, घरातून सगळं सामान वगैरे घेतलं माझं आणि मग आता आलेली आहे घरी मम्मीकडे. आणि मम्मी आता ट्रेन पकडायला जाणार आहे दादरला. सो असं आहे ॲज ऑफ नाव. मग एकदम नॅचरल सिनेमॅटिक आयफोनसारखे.
मला पण दे ना आयफोन.
घे, डाउनलोड कर.
मी बोललेलं पण त्यामध्ये आवाज येतोय का?
हां, मग केवढा छोट, केवढा छोट हे बघ इकडे.
नाही, तिकडे दाखवतो बघ.
हां, दाखवतोय केवढा आवाज आहे. तर मस्तच ॲप मला मिळालेला आहे व्हिडिओसाठी.
चप्पल बाहेरच ठेवायची.
नमस्कार मंडळी, तुम्ही आमच्या चॅनलवर नमस्कार करा.
नमस्कार.
सो इकडे आमचे साहेब आलेले आहेत फायनली.
हे काय आहे?
ते आज आम्हाला आमच्या ऑफिसमध्ये मेंटल हेल्थसाठी आलेले होते. तर म्हणजे ह्याच्यामध्ये कसं आपण हे कलर वगैरे करत राहिलो तर एंगेज राहिलं होतं ना, म्हणजे डोक्यात दुसरे विचार नाही येत असं. आणि
याला पुस्तक आणला पाहिजे.
असं हे छोटं मस्त कलर करू शकतो. आणि ह्याच्यामध्ये हा गेम होता की हा गेम होता, ह्याच्यामध्ये वर्ड शोधायचे, ह्याच्यामध्ये पॉझिटिव्ह वर्ड शोधायचे, मेंटल हेल्थशी रिलेटेड असलेले वर्ड शोधायचे होते ह्याच्यात.
पॅन्ट कुठे आहे ग?
आणि जो शोधेल ना 5 वर्ड 1 मिनिटामध्ये त्याला गिफ्ट होतं.
मम्मीनी चिकन काय बनवून नेला की काय डब्यावरून?
सो बघा, केळी नेलेली तशीच परत आणलेली आहेत, खाल्लेली नाही आहे.
चल ना आता, भूक लागली ना मला.
भूक लागली तर मी काय काम करायला आली आहे का?
मग काय तुला मम्मीने कशा ठेवले काम करायचं ठेवले?
काय काम बिम करायला नाही ठेवले.
चल लवकर जेवायला वाढ. चला आण जा.
So thank you for watching this video. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नक्की लाईक करा आणि शेअर करा आणि कमेंट करून जा. एक छोटीशी कमेंट केलात तर मला मोटिवेशन मिळेल. आणि प्लीज सबस्क्राईब करून जा, फुकट असतं सबस्क्राईब करणं. नक्की सबस्क्राईब करा.